हॅलो, सुटला सुटला गट क्रमांक या 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे. एक झाला,
एक बाद झाला आणि इकडे एकटाच पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते माळशिरसकरांची गाडी आणि महादाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रामभाव कचरे माळशिरस या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं महादाचं हार्दिक अभिनंदन.